बेपत्ता महिलेचा शोध होण्याकामी तपास यादी पोलीस ठाणे शाखाकडील सर्व व्हाट्सअप ग्रुपवर प्रसारित होण्याबाबत. उपरोक्त विषय संदर्भान्वये सविनय सादर करतो की M I D C police Thane बेपत्ता रजिस्टर नंबर एकशे तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस दिनांक तेरा आठ दोन हजार पंचवीस रोजी पाच वाजून एकोणतीस मिनिटाच्या दाखल आहे. सदर बेपत्ता महिला नामे ज्योती श्रीनिवास बिंगी, वयवर्ष अठ्ठावीस, राहता सुनील नगर, अंधेपिठाची गिरणी समोर, सोलापूर ही दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहाच्या सुमारास घरातील कोणासही काही एक न सांगता निघून गेली आहे. यातील अर्जदारांनी आजूबाजूला चौकशी केली असता ती मिळून न आल्याने म्हणून तिचा पती श्रीनिवास दत्तात्रय बिंगी, वयवर्ष छत्तीस, राहता सुनील नगर, आंधेपिठाची गिरणी समोर, सोलापूर यांनी दिलेल्या अर्जान्वये M I D C police Thane बेपत्ता नंबर एकशे तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये नोंद आहे. बेपत्ता महिलेचे वर्णन खालीलप्रमाणे. नाव ज्योती श्रीनिवास भिंगी, वय वर्ष अठ्ठावीस, रंग निमगोरा, शारीरिक यष्टी मध्यम, उंची चार फूट पाच इंच, भाषा मराठी तेलुगू, कपडे हिरवा ड्रेस, शिक्षण दहावी. तरी वरील बेपत्ता महिला पोलीस ठाणेकडील माहितीगार अंमलदाराकडून शोध होण्यासाठी सदरची तपास यादी पोलीस ठाणे ठाणे शाखेच्या व्हॉट्सअप ग्रुपवर प्रसारित करण्यास विनंती आहे.